नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज निसर्गयात्री आशिष लाड तुम्हाला घेऊन जाणार आहे कर्नाटकामधील एका सुंदर गावी, ज्याचं नाव आहे बेलूर. सध्या माझी ट्रान्सफर झाली आहे कर्नाटकमधील हासन या ठिकाणी आणि त्यामुळे येथील जो आजूबाजूचा परिसर आहे तो एक्सप्लोअर करण्याचं मी ठरवलं आणि बेलूरच्या दिशेने आम्ही निघालो. अतिशय सुंदर असा रस्ता होता, छानपैकी अशी टुमदार अशी गावं ह्या ठिकाणी आहेत आणि आम्ही आता बेलूर या ठिकाणी येऊन पोचलो आहे. हे बेलूरमधील जे चेन्नकेश्वरा टेम्पल आहे त्याच्या परिसरातील ही घरं वगैरे आहेत आणि फार स्वच्छता वगैरे अतिशय सुंदर अशी आहे. तर आता आपण ह्या मंदिराचा परिसर एक्सप्लोअर करूया आणि तुम्हाला थोडीफार जी माहिती मला मिळाली ती मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याशी शेअर करेन. चला तर मग. होयसला राजा विष्णुवर्धन याने चोला डायनास्टी विरोधात जो विजय मिळवला त्याची एक आठवण म्हणून ह्या मंदिराची उभारणी बाराव्या शतकामध्ये केली. हे मंदिर होयसाला वास्तुशैलीचं एक उत्तम उदाहरण आहे आणि ह्या मंदिराची जी रचना आहे ती स्टार शेप आहे, म्हणजे स्टार शेप चौथऱ्यावरती हे मंदिर बांधण्यात आलेलं आहे.
या मंदिराची उभारणी सोपस्टोनमध्ये करण्यात आलेली आहे. सोपस्टोन अतिशय मृदू खडक असतो, जेणेकरून या खडकामध्ये आपल्याला कोरीवकाम अतिशय सुलभतेने करता येते. या मंदिराचा प्लॅटफॉर्म म्हणजे चौथरा हा स्टार शेप आहे. होयसला आर्किटेक्चरची ही एक खासियत आहे की त्यांच्या मंदिरांचे जे चौथरे असतात ते स्टार शेप असतात. या मंदिराच्या भिंतीवरती मदनिकाज या ब्रॅकेट फिगर्स कोरण्यात आलेल्या आहेत. मदनिकाज म्हणजेच अप्सरा. अशा बेचाळीस मदनिकांच्या मूर्त्या या मंदिराच्या भिंतींवरती आपल्याला ठिकठिकाणी पाहायला मिळतात. मंदिरांवरील ज्या भिंतीमध्ये कोरीवकाम केलेलं आहे त्यांचा विषय हा प्रामुख्याने महाभारत व रामायण यातील कथांवर आधारित आहे. होयसला घराण्याची एक राजमुद्रा आहे, ज्याच्यामध्ये एक लढवय्या व्यक्ती एका सिंहाबरोबर आपल्याला फाईट करताना दिसतोय. तर ही ठिकठिकाणी आपल्याला या मंदिराच्या परिसरामध्ये पाहायला मिळते. मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यामध्ये चन्नकेश्वरांची मूर्ती आहे. चन्नकेश्वर हे भगवान विष्णूंचे एक अवतार आहेत. ते जे स्तंभ आहेत ते तुम्हाला वेगवेगळ्या आकारामध्ये दिसतील. काही राऊंड आहेत, काही जॉमेट्रिकल शेप्समध्ये आहेत. तर वेगवेगळ्या आकाराचे स्तंभ आहेत. कोणतेही दोन स्तंभ हे आयडेंटिकल किंवा एकसारखे आपल्याला तिथे पाहायला मिळत नाहीत. मंदिराच्या बाहेरील भागावरील कोरीवकाम सुद्धा आपल्याला एक वैशिष्ट्यपूर्ण पद्धतीने केलेलं पाहायला मिळतं. या ठिकाणी आपल्याला आडव्या अशा ओळीमध्ये आपल्याला या ठिकाणी कोरीवकाम केलेलं पाहायला मिळेल की ज्याच्यामध्ये एका ओळीमध्ये जे आपल्याला ऑब्जेक्ट्स दिसतात ते एकसारखे पाहायला मिळतात. सर्वात खालच्या ओळीमध्ये आपल्याला हत्तींची रचना आढळून येते. त्यानंतर विविध आपल्या ज्या वरच्या ओळी आहेत त्यामध्ये या कलशाची रचना असेल किंवा इतर आपल्याला या मदनिका वगैरे असतील यांची रचना पाहायला मिळते. याचबरोबर बाह्य भागावरील भिंतीवर मंदिरांसारखी जी रचना दिसते त्याला शिखरा असे म्हणतात. आपल्याला होयसला आर्किटेक्चरमध्ये प्रामुख्याने शिखरा ही कन्सेप्ट आपल्याला प्रामुख्याने सर्वत्र पाहायला मिळते.
यातील जे कोरीव काम आहेत किंवा ज्या मूर्त्या आहेत ह्या एक सिम्बॉलिक आहेत, प्रतिकात्मक आहेत. जसं की हत्ती, हत्ती हे आपल्याला स्थैर्य, सामर्थ्य याचं प्रतीक दर्शवतं. त्याचबरोबर त्याच्या वरच्या बाजूला असलेले सिंह हे सुद्धा आपल्याला एक करेज किंवा आपण ज्याला एक वीरता याचं प्रतीक म्हणू शकतो. त्याच्यावरील तिसऱ्या ओळीमध्ये आपल्याला फ्लोरल वर्क किंवा आपल्याला जाळीकाम हे मोठ्या प्रमाणामध्ये दिसतं. त्याचबरोबर या मंदिराची जी खासियत आहे ती म्हणजे या मंदिराच्या भिंतीवरील असलेल्या मदनिकांच्या मूर्त्या. यामध्ये आपल्याला या ठिकाणी मदनिका किंवा अप्सरा यांच्या मूर्त्या ज्या आहेत त्या मंदिराच्या बाह्य भागावर देखील कोरलेल्या आढळतात आणि हे होयसाला वास्तुकलेचं आणि प्रामुख्याने बेलूर येथील मंदिराचं एक खास वैशिष्ट्य असं मानलं जातं. या मदनिका ज्या कोरलेल्या आहेत त्यामध्ये त्यांच्या अंगावरील असलेले वस्त्र, त्यांनी परिधान केलेल्या ज्या ज्वेलरीज आहेत त्यांचं एकदम बारीक असं कोरीव काम या ठिकाणी केलेलं पाहायला मिळेल. मंदिर परिसरामध्ये एक छोटासा तलाव देखील आहे ज्याचा वापर पूर्वीच्या काळी मंदिरात प्रवेश करण्याआधी स्नान करण्यासाठी केला जात असे, तसेच धार्मिक कार्यासाठी सुद्धा याचा वापर केला जात असे. तर मित्रांनो, हे चन्नकेश्वरा टेम्पल जे आहे ते पाहून झाल्यानंतर आम्ही निघालो हळेबीडू येथील जे मंदिर आहे ते पाहण्यासाठी. आणि आमचा येथील जो अनुभव होता, एक्सपिरियन्स होता चन्नकेश्वर टेम्पलमधला, बेलूरमधला, तो अतिशय सुंदर असा होता. तर आता आपण चाललो आहोत हालेबिडूच्या दिशेने आणि आता हे जी दृश्य दिसत आहेत ती आहेत बेलूर शहरामधील. बेलूर एक छान छोटंसं एक कर्नाटक राज्यातील छोटं टाउन म्हणता येईल, एकदम मोठं शहर देखील नाही आहे. जवळचं शहर म्हणजे हसन, इथून साधारणपणे वीस ते तीस किलोमीटर अंतरावर आहे. तर आता आम्ही इथून निघालो आहोत. आपल्याला आभाळ आलेलं दिसतंय, पावसाची शक्यता आहे आणि थोड्याच वेळात पाऊस देखील सुरू झाला होता. आपण आता ज्या ठिकाणी जाणार आहोत हळेबीडू, त्या ठिकाणी मंदिरांचं कॉम्प्लेक्स आहे, म्हणजे दोन चार मंदिरं एका ठिकाणी आहेत आणि त्याची जी वास्तुशैलीसुद्धा आहे ती होयसला प्रकारची आहे आणि ते सुद्धा एक युनेस्कोचं वर्ल्ड हेरिटेज साईटसुद्धा आहे. त्यामुळे आता आपण तिथे जाऊन तेथील मंदिरांची थोडी माहिती घेऊया. तर मंडळी, आता आपण येऊन पोहोचलो आहोत हळेबीडू मंदिर कॉम्प्लेक्समध्ये. सर्वात पहिल्यांदा आपण येथील माहिती केंद्राला भेट देऊ आणि त्यानंतर येथील मंदिरांची रचना पाहू. आता आपण ज्या ठिकाणी येऊन पोहोचलो आहोत या ठिकाणी पूर्वी मंदिर अस्तित्वात होतं, ज्याचं नाव होतं नगरेश्वर मंदिर. परंतु आता या मंदिराचे फक्त अवशेष या ठिकाणी राहिलेत. पुरातत्व विभागाने या मंदिराच्या अवशेषांचं इथे जतन करून ठेवलं आहे आणि आपल्याला ते पाहण्यासाठी ते उपलब्ध आहे. अतिशय सुंदर अशी वास्तुशैली या मंदिराची होती, परंतु काळाच्या ओघामध्ये हे मंदिर जे आहे ते उद्ध्वस्त झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आता आपण येऊन पोचलो आहोत मंदिराच्या माहिती केंद्रामध्ये. या ठिकाणी या मंदिराबाबत अतिशय डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. आतील भागामध्ये आपल्याला मोबाईल कॅमेराचा वाप-, वापर करू देत नाही आहेत, त्यामुळे आपण बाहेरील भागामधील ज्या मूर्त्या आहेत किंवा अवशेष आहेत त्याचा आपण इथे शूटिंग करू शकतो. आतमधील भागाचं आपल्याला शूट घेता येणार नाही, परंतु आतमध्ये मंदिराच्या बाबतच्या ज्या बारकाईने केलेले विश्लेषण आहेत ते तिथं पाहायला मिळतात.
जसं की ही रचना कशी करण्यात आलेली आहे, या रचनेची वैशिष्ट्ये कोणती आहेत, प्रामुख्याने होयसला किंगडममधील वास्तुशैलीची वैशिष्ट्ये कोणती होती, हे सर्व त्या ठिकाणी पाहायला मिळतं. आता आपण हलेबिडूमधील मुख्य मंदिर होयसलेश्वरा येथे आलेलो आहोत. या मंदिराच्या एंट्रन्सलाच गणपतीची मूर्ती आहे आणि पलीकडील बाजूला होयसला किंगडमची जी राजमुद्रा आहे ती इथे कोरण्यात आलेली आहे. होयसलेश्वर मंदिर हे प्रामुख्याने शिवमंदिर आहे आणि या मंदिराच्या भिंतीवर, छतांवरती, या मंदिराच्या स्तंभावरती अतिशय अप्रतिम असं कोरीवकाम करण्यात आलेलं आहे. होयसलेश्वर मंदिराच्या आतील भागामध्ये असलेली म्हणजे मंडप भागातील असलेली कोरीवकाम असतील किंवा येथील जी रचना आहे ती साधारणपणे बेलूरमधील जे मंदिर होतं त्या पद्धतीनेच आपल्याला पाहायला मिळतं. आणि होयसला शैलीतील दोन्ही मंदिर असल्यामुळे या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात आपल्याला साम्य देखील पाहायला मिळतं. आता हे शिवमंदिर आहे त्यामुळे येथे नंदी असणारच. नंदी हे शिवजींचं वाहन. या नंदीची जी ते रचना या मंदिरामध्ये आपल्याला पाहायला मिळते ती एका मोठ्या अशा महाकाय खडकामध्ये कोरलेला असा अखंड नंदी इथे पाहायला मिळतो. साधारणपणे हा सात ते आठ फूट असावा आणि भव्यता आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून एवढी कळत नसेल, परंतु प्रत्यक्षात पाहिल्यानंतर आपल्याला त्या काळातील जी वास्तुशैली होती किंवा कोरीवकामाची जी काही टेक्निक होती असेल त्याला खरंच सलाम करायला पाहिजे. कारण आता आपल्याकडे जे मशिनरीज आहेत, ज्या टेक्निक्स आहेत, त्यांचा कितीही जरी वापर केला, लेझर टेक्नॉलॉजीचा जरी वापर केला तरी तेवढं प्रिसिजन त्यांनी विदाऊट या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून केलं होतं, त्याच्या एक पट पण किंवा काही अंशीसुद्धा आपण करू शकत नाही असं मला वाटतं. एकंदरीत ही जी वास्तुशैली होती होयसला किंगडमच्या काळातील ती एक आपल्याला भारताला मिळालेलं एक वरदानच होती. काळाच्या ओघामध्ये ही वास्तुशैली किंवा ती वास्तुशैली जपणारे जे कलाकार आहेत ते आपल्या पुढील पिढींपर्यंत ती कला कदाचित पोहोचू शकले नसतील किंवा काळाच्या ओघामध्ये जसं जसं यांत्रिकीकरण आणि आपण ह्या टेक्नॉलॉजीच्या अधीन जात राहिलो तशी ही जी कला आहे ती कुठेतरी लोप पावत चालली असावी. परंतु या मंदिरांच्या परिसरात फिरल्यानंतर आपल्या भारताचा इतिहास किती समृद्ध होता, आपल्याकडे जी सोन्याची चिडिया जी काही होती ती कोणत्या पद्धतीची होती असेल किंवा त्या काळातील लोक किंवा टेक्नॉलॉजी किती प्रगत होती असेल आणि जी टेक्नॉलॉजी त्या काळात होती ती आजपर्यंत टिकली असती तर भारताने या जगावर आज राज्य केलं असतं. तर मित्र हो, अशा पद्धतीने आजची जी ट्रिप होती ती आपण बेलूर येथील चेन्नकेशव मंदिर आणि होयसाला येथील जे कॉम्प्लेक्स आहे ती मंदिर कॉम्प्लेक्स ते आपण पाहिलं आणि ट्रिपच्या शेवटी आता आपण आलेलो आहोत. जाताना आता आपण हसन या शहरामध्ये जाणार आहे, ज्या ठिकाणी माझी सध्या पोस्टिंग आहे. हसन या ठिकाणी जाताना जो होयसलेश्वर मंदिरापासूनचा हसनचा रस्ता आहे तो अतिशय सुरेख असा रस्ता आहे, कारण या ठिकाणी सर्वत्र आपल्याला नारळाच्या पोफळीच्या बागा दिसतात, अशा ठिकठिकाणी तलाव देखील आपल्याला पाहायला मिळतात आणि येथील जी गावं आहेत त्या गावांची एक वेगळीच वाईब आहे ती आपण इथे अनुभवू शकतो. कृषीप्रधान असा हा भाग आहे आणि जसं हसन जवळ आलं तसं मुसळधार पावसाची सुद्धा या ठिकाणी हजेरी लागलेली आपल्याला पाहायला मिळते.
मित्रांनो, चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअरसुद्धा करा. पुन्हा एकदा भेटूया अजून एका निसर्गरम्य सुंदर अशा ठिकाणी. तोपर्यंत मी निसर्गयात्री आशिष लाड आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद.